रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यात सर्व जनता ही गुणागोविंदाने नांदत असल्याचे चित्र एका शायराने पोवाड्याच्या माध्यमातून इथे साकारले आहे. या शायराने खूप अशा सुंदर पद्धतीचे काव्य श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर तयार केलेले आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यात त्यांच्या छत्रछायेखाली कसली नव्हती वाण, वाण म्हणजे उणीव, नांदत होती तेथे हिंदू मुसलमान. या प्रकारचे हे बोलके गीत सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
सलाम या गायकाला. या गायकाने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर खूप सुंदर गाणं रचलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच जातीवाद, धर्मवाद केला नाही, परंतु इथल्याच काही मुठभर लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी जातीपातीमध्ये व देशात संभ्रम निर्माण केला आहे. परंतु आजही आपल्या कलेतून, गीतातून लोककलावंत जमिनीवर बसून सुद्धा समाज जागृती करताना दिसून येत आहे.
हे शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. ओ हो, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. माझ्या शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या राणी तळपत होते तिच्या रूपाचे ऊन. अशीच देखणी होती एक मुसलमानाची सुन. पण माझा राजा त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो सिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. माझ्या छत्रपती शिवरायांनी काय केलं? स्वराज्याची स्थापना केली मंडळी, पण त्यावेळेला भेदभाव केला नाही. बांधित होता मंदिर तेथे, बांधित होता मस्जिद. अरे अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकत शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकती मान. आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हो हो, शिवरायेच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
वामनवाणी शिवरायांना करतो मी वंदन. त्या शाहिरावानी शिवरायांना करतो मी वंदन. अरे मला नावडे जात आणि धर्माचे बंधन. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. शिवरायेच्या छायेखाली मुळीच नव्हती बान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.